जेवण करता का हो तुम्ही? आ हो, अरुणचे बाबा, जेवण करता का हो? अय बापा, माणूस बोलूनही नाही राहिला आणि टकमक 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 पाहून राहिला.
अय, काय म्हणलं का तू मला अंजनी? काही म्हणलं का हो?
लय वेळची आवाज देऊन राहिली मी तुम्हाला. तुम्ही कोणत्या विचारात आहे मला तेच समजून नाही राहिलं. काय कोणता विचार करून राहिले हो तुम्ही एवढा? आ आलो ना आपण गावावरून आता काल, मग कायले एवढा विचार करता तिकडचा? मला माहित आहे तुम्ही तिकडलाच विचार करून राहिला म्हणून पोराचा आणि सुनेचा.
काय नाही हो, पोरगं म्हटलं आपलं आपलं पोरगं थांब म्हणे आपल्याला, पण आपण थांबलो नाही. गमीच नाही ना तिथं अंजनी, गमीच नाही. नुसतं घरातल्या घरात, घरातल्या घरात. हा, इथं आलं, गावात आलं तर कसं मोकळं वाटून राहिलं आता. इथं बाहेर निघालं, कोणता माणूसही दिसला तरी असं वाटे, बोलावं का नाही बोलावं, बोलावं का नाही बोलावं. तो बाई आपल्याकडं टकमक, आपण पाहू त्याच्याकडं टकमक. काय बोलावं काय नाही बोलावं काही समजच नाही. आता इथं गावात आलं तर गावात सगळे आपले आपले लोक वाटते. दोन शब्द काय, दोन शब्द बोलायला गेलं तर अर्धा एक घंटा कसाही चालला जाते. इथं आपल्या गावात कसं टाइमपास होते? हा, इथं शहरात टाइमपासच होत नाही. हा, बाकीचे सगळे जाते कामाला ना, आपण बसतो घरी. बरं झालं आलो तो.
हो, पण पोराजवळ राहण्याचं वेगळंच राहते. पोरगं डोळ्यासमोर राहते, नातू डोळ्यासमोर राहते. हा, आता इथं कसं दोघंच दोघं आहे. हा, दोघाचंच बनवा, दोघाचंच खा. त्या सुनेले थोडीशी मायावाल्या कामाची मदत होय. हा, नाही तर घाई गडबडीत, घाई गडबडीत आता तिला करा लागते. म्हणे म्हणे राय ना आई, राय ना आई, राय ना आई. तुम्हीच होय बाप्पा, चाल ना अंजने, चाल ना अंजने करे.
ते राहू नाही तिथं, ते राहू नाही. दिवसभर कामात जाते ते, त्याचा वेळ कसाही चालला जाते. आपला वेळ जाते का? आपण वावरातले माणसं, खेड्यातले माणसं, आपल्याला वावर पाहिजे, आपल्याला गाव पाहिजे, हा, आपल्याला प्रेमळ लोक पाहिजे. तिथं मला काही म्हणतो गमी नाही बा तू अंजनी. मला ना असं वाटे का कधी गावात येतो मी कधी नाही, धडपकड धडपकड केल्यासारखंच वाटे. म्हणजे तिथं म्हणजे पोरगं आपल्याला जबरदस्ती केले मग तेवढे दिवस राहिलो तरी बापा मी. नाही तर मला ना असं जैलात कोंडल्यासारखंच वाटे मला तिथं. हा, एवढुल्या एवढुल्या जागेत हे करा आणि एवढुल्या एवढुल्या जागेत राहा. आणि आपलं कसं मोकळं, घरी जागावलीचं घर, लहानसं मातीचं घर जरी असलं तरी मोकळं राहते, अंगण मोकळं, सगळं मोकळं. हा, आणि सारं मोकळं मोकळं वाटते मस्त. आणि निघालं घराच्या बाहेर तर बिंदास निघते माणूस. आपलं गाव होय, आपला गाडा होय, आपला गाव गाडा राहते तर काही तेवढं हे नाही राहत. पण इथं शहरामध्ये काय आता बिल्डिंगाच बिल्डिंगा आणि सारं ते गुदमरल्यासारखं वाटते ते जीवन. मला नाही आवडत बा, तू काही म्हण, मला तिथं काही नाही गुदमरल्यासारखं मेल्यासारखंच लागे तू. मग ते दिवसभर दरवाजा बंद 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 बंद.
जाऊ द्या, आलो ना आपण. मला बी गावातल्या बायाची आठवण येत होती. गावातल्या बायाची मजाच वेगळी, आमची मजाच वेगळी. वावरात जा, मस्त मजा खाशी मजा खे ते भाकर पाणी घेऊन मस्त एकत्र जेवणं खावणं सगळं मस्त, काही विचारू नका. आणि मग तिथं काय जेवणाचा टाईम, खाण्याचा टाईम न हे न ते विचित्र नाही म्हणता येत म्हणा, पण मग आपल्याला झाली इकडली सवय, तिकडली सवय नाही आहे आपल्याला. आपल्याला आपलं हेच जीवन बरं वाटते. हा, मोकळं मस्त. बरोबर आहे तुमचं.
माय, अंजनी बाई आली का हो तू? बरं झालं हो, अंजनी बाई आली हो तू. हा, एक बाई कमीच वाटे बिचारे. वावरात झाले, आले झाले. आता तर उन्हाळा लागला म्हणा, तरी उन्हाळ्यात थोडे थोडे आता आहे. काय कचरा हे ते पुन्हा काय म्हणते तीड सांगवणं, तीड हे करणं थोडं थोडं लागते. पण आता आम्ही घरीच आहो बापा. माझ्या घरी तर आता तुला माहीतच पडलं असं, तू गावात आली तर माहीतच पडलं असं आता तुले नाही. पण बरं झालं बाई तू आली तर. आमच्या मला लय आठवण ये बाई तुझी वाली अंजनी, अंजनी बाई लय आठवण ये मला तुझी.
हं, आठवण ये का हो तुली माईवाली? हो. आ निर्मलाबाई, आठवण ये तुली माईवाली? हा म्हणत असशील तू मनातल्या मनात, बरं झालं गेली तर, जाऊ दे तिकडं. आ असं वाटत असेल तुले नाही? आणि म्हणता आठवण येत होती म्हणून.
अमाय काय हो अंजनी बाई, तू बी तुही मजाक करायची सवय गेलीच नाही वाटते अजून. अहो आपल्या बायातली एखादी बाई कमी होऊ दे बरं, वाटत नाही तर काय? आ बेकार वाटते. तू आता जाऊन बसली पोराजवळ, हा तर काय म्हणणार आहे बाई तुले बी आपण? हा तर मी तर म्हणू बाई आली पाहिजे ना, आली पाहिजे ना, आली पाहिजे असं वाटते मला. आता त्या घरी येऊ नाही बसो, तू माझ्या घरी येऊन बसे. हा तर बरं वाटते बोलणं चालणं. तू तर माझ्या जवळची लय जास्त जवळची मैत्रीण आहे बाकीपेक्षा. हा तू मला बाकीच्या येऊ या नाही येऊ बाकीच्या तुझी आठवण, पण मला ये बाई तुझी आठवण.
कुठे सोबत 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 सोबतच जाऊ ना आपण. आ आणि आपण पक्क्या मैत्रिणा. आणि तू कोणतंही काही माझ्याजवळ सांगे, मी कोणतंही काही तुझ्याजवळ सांगो. हा पण तुले मायवाली आठवण ये का मग निर्मलाबाई? येत असन बाई तुले, काऊन का आपण जास्त जवळ राहू ना.
माय आठवण येईन का म्हणतो तू अंजनी बाई? अहो तुले माहीतच नाही माझ्या घरात काय चालू आहे ना काय नाही, तर लय आठवण ये बाई. कोणतंही काही सांगत असलं का तुझ्याजवळ पटपट सांगून देऊ मी. हा आणि आता कोणा बायावर विश्वासही ठेवत नाही बिचारे मी, काऊन का बाया इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावते बिचारे. कोणीच अशी जवळची चांगली बाई नाही माझ्याजवळ का जेणेकरून मी तिच्याजवळ सगळं काही सांगू शकतो बा म्हणून. तुझी एक माईवाली चांगली मैत्रीण आहे हो. हा तर तूही जाऊन बसली होती गावाकडे पोराच्या घरी. पोरालेच काऊन नाही बोलवतो इकडं? हा पोरालेच बोलून घ्यायचं नाही इकडं. काय तिथं राहतं म्हणा शहरात, पुरत नाही न फुरत नाही ना काही नाही. हा तिथंच घेणं तिथंच सर्व गोष्टी विकत घ्यायला लागते तिथं.
सर्व गोष्टी विकत? आहो माय बाई निर्मलाबाई, तुले माहीतच नाही, पाण्यापासून विकत घ्यायला लागते म्हटलं, पाण्यापासून. मग पाणी नाही हे काही नाही. आपल्या इकडं तरी बरं आहे बाई, आपण टाके हे ते भरून ठेवतो, राजन भरून ठेवतो, टाके भरून ठेवतो. हा आणि तिथं पाण्याचा मोठा तुटवडा आहे विचारे. मग पाणीच नाही बापा तिकडं. हा असं. आणि कधी कधी तर नळ नाही येत, दोन दोन तीन तीन दिवस झाकी देते नळाले, तर विकत घ्या लागते तिथं पाणी. आणि प्यायचं पाणी तर नेहमीच बापा 20 रुपये बॉटल, 10 रुपये बॉटल, 20 रुपये बॉटल, थंड पाणी 20 रुपये आणि साधं पाणी 10 रुपये असं घ्या लागते बापा तिथं. मग काही विचारू नको बापा, आपलं गावातलंच बरं बापा. कोणाच्याही घरी दोन काड्या मागायला गेलं ना आपल्या याच्या चुलीच्या तर आपण घेऊन देते बाई. आणि तिथं गॅस गेला म्हणजे रा, भेटला गॅस तर बरं, नाही भेटला गॅस तर काय करा, बाहेर जेवायला जा हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये 1000-1500 रुपये घालवत बसा. हां, असं आहे. आणि आपल्या इथं गॅसही गेला तरी नसलं इथं दोन काड्या कुठूनही आणू शकतो आपण. गेलो तर तरनं आणल्या आणि लगेच स्वयंपाकाला लागलं. तिथं काही कर नाही बाई. त्या पोट्ट्याले म्हटलं मी, अरुण्याले, अरुणले म्हणलं चाल रे गावाले, चाल रे गावाले. दोघंही जण कामाला जाते, पण असे कुत्र्यावानी धावते का नाही कामासाठी, पण तरी पण पुरत नाही त्याले. लेकरं पाकरं आहे ना हो आता.
निर्मलाबाई, त्या पोराला म्हणलं मी ना, म्हणलं चाल रे गावात, आपलं घर आहे, दार आहे, सगळं आहे, वावर आहे, शेत आहे. हा, पण त्याला कुठं वावर शहरात गमते? हा, वावरातले कामं करायला त्याला लागते नेट. हा, आणि तिथं कला शहरात लोकांची चाकरी नुसती करत राहते. 12-12 घंटे ड्युट्या, 8-8 घंटे ड्युट्या, ओव्हर टाईम हे टाईम ते टाईम कोणता टाईम. हा, कधी रात्री येते, त्या तीन तीन शिपा चालते, कधी रात्री कधी सकाळी, कोणता कोणता काय विचारू नका आता.
शहरातलं तसंच राहते आनंद भाऊ, शहरातलं तसंच राहते. मग आपल्यासारखं जीवन आहे का? आपण म्हणतो आपल्याला वावरात जावं लागते, असं करावं लागते उन्हातानात. आपल्याला जरी उन्हातानात जावं लागते वावरात, पण आपलं स्वतःच राहते. हा, एवढं आपल्याला कुत्र्यावानी धाव धाव नाही राहत आपल्या मागं. आरामशीर करणं, आरामशीर हे केलं, आपल्यासारखं जीवनच नाही खेड्यातल्या माणसाचं. इथं काय आहे का शहरात? हा, एवढाले देते पेमेंटही देत असन तर किती देते तर काय माहीत किती देते तर, पण त्याच्याला एक कामही करा लागते ना तेवढं. आपल्या अर्धा अर्धा एक एक घंटा टाईम घेते ते, आणि त्याचा एकही मिनिट आपल्याला जगवचा देत नाही. मग एक एक घंटा पहिले जाऊन बसा लागते म्हणते तिथं ड्युटीसाठी, आणि लागलं पाहिजे बा म्हणून काम. आणि मग नाही समजा हे झालं तर मग आणि त्याचा त्याचा जेवणाचा टाईम फिक्स, नाश्त्याचा टाईम फिक्स, कोणतं टाईम फिक्स, त्याचा एकही मिनिट इकडं तिकडं होऊ नाही देत. आणि आपल्याला आपल्याला काही हे नाही, कुठं परवडते का ते? आपलं दोन पैसे हे वावरातलेच बरे, जसं आहे तसं.
आता त्याला तसंच पडते, ते शहरातलं असतं मग काय करता आता? त्याला त्याच्यात सवय झालेली आहे त्याच कामाची. आता माझ्या घरी एवढं वावर आहे. हा, आता एकटाच पोरगा आहे ना माझ्यावाला, एक पोरगी आहे, पोरीचं लग्न झालं. हा, तर आता याचंच होईल ना सामोर जाऊन. मग काय करते तिथं जाऊन तर काय माहीत का, भाड्यानंच राहते. हा, भाड्यानंच राहते. पण काय सांगावं आता, एक पोरगी आहे त्याले. आणि आता ते सूनबाई ठेवत नाही म्हणते बाप्पा. तिनं विचारलं असं एक दोन वेळा, बाई ठेव ना आता, बाई ठेव ना, 5-6 वर्षाची पोरगी आहे ते. हा, बाई ठेव ना, तर विचारलं भोग पावली एक वेळा तर बापा मला काही बरं वाटलं नाही. मी म्हणलं हे काही आपल्याला पटलं नाही, आणि तेव्हापासून मला काही गमी नाही. मी म्हटलं चाल आपलं गावच बरं आहे, काही गरज नाही. आले तर आले, आले तर स्वागत त्याचा, नाही आले तर दस तिकडं चुल्यात. मग माय असं आहे, मग मी सीधा सीधा आहो निर्मलाबाई, असंच आहे नाही.
हा घरच्या बाईले असं भोगपान धावते ते सूनबाई, तुम्हाला पटन काय? मग मी म्हणलं हे काय होय, आमच्या गावातलंच बरं आहे म्हटलं. काही हे करायचं नाही. तुमच्या घरी 2 दिवसात आलं तर आमच्या भोगपा भुकवा करता. हा, मी म्हणलं मला नाही पटलं हे. पोरासोबत मी काही जास्त बोललो नाही. मला गावातले जायचं आहे म्हटलं तर जायचंच आहे म्हटलं. आणि पोरगं म्हणे बाबा थांब ना, बाबा थांब ना. हा, मी म्हटलं नाही थांबत. ते सुनबाई जाय कामाले आणि ड्युटीवर आणि तिच्या अंगावर सर्व कामं टाकून दे आणि हे करत राहील सर्व पोराचं लेकराचं, त्याचे डब्बे डुब्बे हे ते. मला काही पटलं नाही. मी चाललो आलो इथे घेऊन इकडं.
आपण कुठं दोन कामं केल्यानं मरतो म्हणा, हाय का नाही निर्मलाबाई? हाय का नाही? आपण दोन कामं केल्यानं कुठं मरतो? इथंही करावंच लागते आणि तिथंही करावंच लागते. मग काय झालं सुनेच्या समोर दोन कामं केले तर? तिलेच थोडीशी मदत होत होती. आता ते बी करते, तिच्या लेकरासाठीच करते का नाही? मग काय झालं दोन कामं केले, आपण इथं गेलो तर?
करण्याची पद्धत राहते ना, बोलण्याची पद्धत राहते. हा, तुला करू करू नको म्हणलं का? पण ते काय करेन निर्मलाबाई, सकाळी झोपीतून उठली, हा, का ब्रश केला तिचावाला, अंगपाय धुतला का बसून राही. आणि तिचा टाइम झाला जायचा का लगेच हिच्या झालं काही झालं काही आणि डब्बा घेऊन चालली आहे. मग तिला वेळही असला का करायला नाही पाहिजे. हे वाला म्हणजे हिनं मोलकरीनच करून ठेवल्यासारखं केलं तर तिनं. मग आम्ही काय तिचं काम करायला गेलो का? हिला काय मी पोराजवळ नेलं तर काय काम करायला नेलं का? हा, म्हणून मी मला काही पटलं नाही. हे माझ्या घरी एवढं मोठं वावर आहे आणि दोघं कसंही केलं तरी खातो, त्याच्या काय भरोशावर आहे आम्ही? हा, म्हणून मला पटलं नाही. मी चाललो आलो इथे घेऊन.
आमाय बाई, बरीच आहे हो तुझी सोनू अंजनी बाई मग तर. हा, बरीच आहे. हा, म्हणजे तुला काम करायलाच बोलावलं वाटते तुमच्या दोघाले बी. थोडा फोनावर फोन, फोनावर फोन, फोनावर फोन फोन करे. कायच्यासाठी करे? मला वाटलं चला बा, अंजनी बाई जाते तर सुनेच्या हातचं थोडंसं सुख तरी घेन. इथंही काम तिथंही काम, काय फायदा हो मग? इथं दोघाचं केलं न केलं, केलं नाही केलं काय तेवढं हे नाही. मग कोणतं राहते एकाच जागी बसून चूल पेटवली का झालं, दोन पोळ्या टाकणं आणि दोन भाजी, उलीशी भाजी आणि काय. आणि वावरातलं जाऊ दे, जाऊच नको तिथं, इथंच राह. तुझी मोठी ये आहे अंगण पोराजवळ पोराजवळ.
हो, आता काय करतं, मी बोलू नाही बिचारी ह्या माणसाच्या. ह्यो माणूस आहे पहिलेच का नाही तिखट. आता मी बोलायला गेली तर गोष्ट जास्त वाढत होती, म्हणून मग मी म्हटलं जाऊ द्या, आपण काय बोलायचं आहे. तर यायलेच बरं नाही दिसलं बिचारे. मग हे म्हणे चाल गावाले. मी तर आलीच, मला तर यायचंच होतं. मी म्हटलं चला, काही बाई नाही, काही हे नाही हो निर्मलाबाई, आपलं गावातलंच बरं. येशीन तर ये म्हणतो त्याले, नाही येशीन तर नको येऊ. त्याले पटलं तर येन, नाही पटलं तर नाही येन बापा, मी काही जात नाही आता डबल. हा, तिथं कोण हे करत बसतं? आता आपल्या वावरातलं पीक भले वरच्या पाण्यावर असो का का खालच्या पाण्यावर असो, पण वावरातलं वावरातलं राहते. हा, मग आपण काही 12 महिने हे थोडी असते आपलंवालं, 12 महिन्याचं पीक राहते आपलं. तिथं महिन्याच्या महिन्या जावं लागते, तेव्हा कुठं त्याला पेमेंट येते, हा, त्याला पैसा येते. आपलं भले थोडंसं एवढं नाही आहे, पण थोडंसं कमी जास्त होतेच आहे. आता जिंदगी वही आहे नाही.
मग नाही तर काय व, मार दोघही जण गेले पोराजवळ, पोराजवळ, पोराजवळ. असन गरज तर बोलावतो त्यालेच ये म्हणा. आता जर म्हणलं ना तुले, इकडे ये आई, इकडे ये आई, ये आमच्याजवळ, तूच ये म्हणा इकडं, नाही तर राहू दे म्हणा, नको येऊ म्हणा. येत असन तर स्वागत करायचं, नाही तर जाय म्हणा तिकडं. काही जाऊ नको आता तू. खेड्यात गावात काही कामं राहत नाही का? तेच जर वावर चांगलं कष्ट लावून केलं ना, कष्ट करून, तर त्याच्यातच पिकते चांगलं. हा, काय आहे इथं? अन तिथं मार डंग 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 सकाळी उठून जा, कामं करा दिवसभर, न हे करा न ते करा. काही फायद्याचं आहे का ते? हा, असं नाही फायद्याचं, पण ते इकडं कमावणं न तिकडं घालणंच आहे ना. सर्व गोष्टी विकत विकत म्हटल्यावर आपले खेड्यात एवढं नाही आहे. एवढं विकत घ्या लागते का आपल्याला? दायदाना घरात राहते, सर्व गोष्टी घरात राहते आणि असं मधून मधूनही करा नाही लागत आपल्याला. हा, भसक भसक केलं आणि भसक भसक हे केलं आपलं वालं. हा, खाणंही चांगलं आपलं रपसप राहते आणि कामाले आपण दणकटच राहतो. शहरातल्या पोरीचं अलगच राहते का? हा, जाऊ दे त्या सुनेले म्हणजो. आता सुनेचा गी फोन आला, पोराचा फोन गिन आला ना, तर सरळ सांगतो त्याले, तुम्हाला यायचं असेल तर या म्हणा इकडं, आम्ही काही येत नाही म्हणा.
अहो निर्मलबाई, येणारच आहे ती इकडं, येणारच आहे. हे सूनबाई हे होती तर तिने हे होता, काय म्हणते, काही ना काही सहारा होता ना, तर बिंदास काम करे. आता ते घरचे कामं करून जर तिथं त्या कंपनीत जाईल, कधी 8 घंटे, कधी 12 घंटे, थकून जाईल ना बिचारी ती पोरगी बी. हा, थकून जाईल. पण मग पैसा दिसते त्याले तर जाते ते. पण आता तिची पाहिजे तारावाची कसरतच होणार आहे. आता इकडं आलो ना आम्ही, हा, घरचे कामं करणं आणि बाहेरचं करणं. हा, आता पाहिजे तू. मी म्हणतो का तिच्यापेक्षा आपल्या गावातलं बरं आरामशीरचं काम. हा, कधी वावरात म्हटलं तर आपल्या मतानं जा, आपल्या मतानं या. हा, एवढा टाइम टू टाइम नाही आहे, काही नाही आहे. त्याला त्याला पटलं तर बरं, नाही पटलं तर जाय तिकडं. मी बी आता काही त्याच्याकडे लक्ष देणार नाही, काऊन का लय समजावून समजावून थकलो मी. त्याला येऊ वाटलं तर ये, नाही येऊ वाटलं तर नको येऊ.
माय, पण तू अंजनी खरंच लय चांगलं केलं बाई, आली तर. मला लय चांगलं वाटलं तू आली तर.
अहो, त्या पोराचं काय झालं वा? आ, लग्न गिग्न कधी काढलं वा? मला तर भलतंच माहीत पडलं हो. बिचारे निर्मला आले वाटते, ते कालच आले वाटते. नाही, मला दिसले, मला माहीत पडलं. हा, मला माहीत पडलं बापा.
कोणं सांगितलं होतं तुले?
आपल्या गावात कोण आहे सांगण्याला? गंगा.
असं म्हणजे तुला खबर भेटलीच वाटते नाही?
हो, भेटली. <laughs> भेटली नाही तर काय, मला कुठं जाच नाही लागत. तेच आहे टेलिफोन, इकडं तिकडं फिरत राहते.
बरं जाऊ दे, आता तुला माहीत पडलं तर मग आता काढतो ना बिचारे लग्न, काढतो ना 8 दिवसावर. आणि साधं बोधच करतो असंच. वावरात करतो लग्न. कुठं करू इथं गावात? वावरातच करून घेतो म्हणलं. आणि तिकडं पाणी फाणी सगळंच आहे. गावातले नळ बरोबर येत नाही तर आपली विहीर आहे, तर तिथंच करतो लग्न गिग्न आणि काढून घेतो लग्न. आता नाही ठेवत बा जास्त दिवस. असंच गरिबी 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 म्हणण्यापेक्षा ना यायच्या घाईनंच होऊ दे ना आता. यायचं असंच देतो आता करून लग्न. लयच घाई झालती यायले.
जाऊ दे ना माय, नवऱ्याचं ना नवरीचंच काम असते लग्न म्हणजे. आणि कसंही केलं तर काय फरक पडून राहिला? पैसाच लावून केलं पाहिजे आणि खूप नाचणं न कुदणं. जाऊ दे, पोरगन पोरगीच महत्वाचं असते, त्याचं मन महत्वाचं असते.
हो, नाही तर काय. बरं, आपण नंतर बोलू बाप्पा. मले घरी काम आहे. या पट्टीला चॉकलेट दे बरं त्या दुकानातलं दे, मग नंतर पैसे देईन मी. घ्या जा तिकडून.